काय आलं ते जरा चुकून अशी रात्री मी हे करत होतो घरी, त्यावेळी चुकून अनावधानाने ती कमेंट गेली. ताईंबद्दल असं काय करण्याचा विचार नव्हता, कारण ताईने मला पहिल्यांदा जेव्हा वाढदिवस होता ह्या वर्षी, तेव्हा ताईने कोणी मला हॅपी बर्थडे टाकला नाही, पण बा- ताईने फेसबुकला मला पहिल्यांदा टाकितलं. तेव्हा अ, एक चुकी झाली माझ्याकडून, ताईंची दिलगिरी व्यक्त करतो. ताईंना असं कमेंट जायला नको होती, पण ती चुकून झाली ताईंना कमेंट. आणि ताईंबद्दल जे वाक्य झालं त्याच्याबद्दल मी जाहीर माफी मागतो. असं वा- वक्तव्य होतं कामा नये माझ्याकडून, चुकून ते झालं. आणि कुठचं माझ्यावर प्रेशर नव्हता हे करण्यासाठी. मी स्वतः म्हणून आलो पोलीस स्टेशनात आणि ताईंना असं कळवलं की माझ्याकडून चुकून झालं. पण ताईंनी खूप मोठ्या मनाने मला एक छोटा भाऊ म्हणून मला माफ केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप असं मी एक हे आहे ताईंचा, त्याबद्दल धन्यवाद ताईंचे. ताईंचे जे कार्यकर्ते असतील त्यांचे पण जाहीर अ, माफी मागतो, त्यांच्यासुद्धा काय दुखवायची गरज नव्हती. आणि ताईंनी अ, कुठच्याही कार्यकर्त्याला असं आक्रमक हो हे करते कर असं ताईंनी सांगितलं नाही, हे त्यांचं एक मोठेपण आहे. नाहीतर कुठचे दुसरे कार्यकर्ते असते काय असते ते हे केलं असतं, पण ताईने एक मला छोटा भाऊ म्हणून एक अ, माफ केलं की असं पुन्हा करू नको, काय करू नको, त्याबद्दल ताईंचे खूप खूप मी आभार हे करतो आणि माफी मागतो ताईंची. अ, पोलीस प्रशासनाने पण मला एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं की असं प- हे काय न होणार करू नको, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानतो.
सावंतवाडी विधानसभेत अपक्ष लढणाऱ्या एकमेव महिला उमेदवार अर्चना घारे परब यांच्या एका क्लिपवर उठलेलं हे वादळ आज शमलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे संबंधित व्यक्तीला आत्ताच कॅमेरासमोर आणलं गेलं आणि त्यांनी सुद्धा जाहीर माफी मागितलेली आहे. त्यांचा कुठलाही इंटेन्स नव्हता, मात्र अनावधानाने त्यांच्याकडून ही पोस्ट झाली अशी त्यांनी जाहीर माफी मागितली. खरं अर्थाने आज सॅल्यूट करावा असा वाटतो तो ताई आणि ताईंच्या कार्यकर्त्यांना, कारण संबंधित व्यक्तीला कुठल्याही प्रकारची धमकी किंवा कुठल्याही प्रकारची इजा त्यांनी पोहोचवली नाही. किंबहुना पोलीस प्रशासनाने अगदी बारा तासाच्या आत संबंधितांना समोर आणून दूध का दूध पाणी का पाणी केलं. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं सुद्धा या ठिकाणी मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पण यापुढे सोशल मीडियावर व्यक्त होताना विशेषतः युवकांनी आपली आपला मेंदू आणि आपलं मन दोन्हीही आपल्या ताब्यात असलं तरच अभिव्यक्त व्हायचं, अन्यथा असा प्रकार घडू शकतो. त्याबद्दल संपूर्ण पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो. आदरणीय ताईंना सुद्धा धन्यवाद देतो की ताईंनी सुद्धा संयम ठेवला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम ठेवला आणि आज एक तरुण जो भरकटत होता तो आज जागेवर आला, त्याला त्याची चूक कळली. त्याबद्दल खरंच तर पोलीस प्रशासनाचं लाख लाख धन्यवाद.